नमस्कार, उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. देवपूजेत पंचामृताला खूप महत्त्व आहे. हेच पंचामृत शास्त्रोक्त पद्धतीने कसे बनवायचे ते बघूया. पंचामृत करायचं म्हणजे मध, साजूक तूप, साखर, दही आणि दूध हवंच. उकळून थंड केलेले दूध आहे हे. आता हे पंचामृत अगदी शास्त्रोक्त पद्धतीने कसं बनवायचं ते बघूया. इथे मी मापासाठी एक चमचा घेतलाय. तुम्ही कोणत्याही आकाराचा चमचा किंवा वाटी घेऊ शकता. एक चमचा मध टाकून घेऊया. मध टाकल्यानंतर आपल्याला वितळून थंड केलेलं तूप घ्यायचंय. एक चमचा मध टाकलं होतं. आता आपल्याला मधाच्या दुपटीने तूप टाकायचंय. 2 चमचे तूप टाकून घेतलंय. आता आपल्याला तुपाच्या दुपटीने साखर घालून घ्यायची आहे. 2 चमचे तूप होतं तर आपण 4 चमचे साखर टाकून घेणार आहोत. इथे तुपाच्या दुपटीने साखर टाकून झालेली आहे. फ्रेश दही घेतलंय. साखरेच्या दुपटीने आपल्याला दही टाकायचंय. साखर आपली 4 चमचे होती, आपण 8 चमचे दही घेत आहोत. दही फ्रेशच घ्यायचं आपल्याला, नाहीतर पंचामृत आंबट होऊन त्याची चव बिघडू शकते. दही टाकून झाल्यावर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडीशी साखर विरघळून घेऊ. यामुळे साखर तर विरघळली जाईलच, शिवाय दहीसुद्धा फेटलं जाईल. आता आपण दूध टाकून घेऊया. 8 चमचे दही होतं, 16 चमचे आपण दूध घालणार आहोत. पंचामृत तीर्थ बनवण्याची ही पारंपरिक आणि शास्त्रोक्त पद्धत आहे. या पद्धतीने पंचामृत केले तर ते अगदी योग्य होते. पंचामृत बनवण्याची ही पद्धत आणि हा क्रम आपण नेहमीच लक्षात ठेवला पाहिजे. सर्वात आधी मध, मधाच्या दुपटीने तूप, तुपाच्या दुपटीने साखर, साखरेच्या दुपटीने दही आणि दह्याच्या दुपटीने दूध टाकायचंय की झालं आपलं पंचामृत. नैवेद्य म्हणून पंचामृत अर्पण केल्यानंतर ते तीर्थ म्हणून पिण्यास तयार आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पंचामृताचं महत्त्व नैवेद्य आणि तीर्थ इतकंच नाही, तर ते आपल्या शरीराच्या पचनशक्तीसाठी सुद्धा चांगलं आहे. हे शास्त्रयुक्त पद्धतीने बनवलेलं पंचामृत तुम्ही नक्की करा आणि व्हिडिओ लाईक, शेअर नक्की करा.